नमस्कार, आपण पाहत आहात DNK news मराठी. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यात तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी जाणार. पॅकेज मदत निधी वितरणास मान्यता. आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत. राज्यात सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चौपन्न पॉईंट सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील बाधित पिकांच्या मदतीसाठी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट चो सप छप्पन्न लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. त्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करणे बंधनकारक केली असून जर केवायसी करायला हलगर्जीपणा केला तर लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर केवायसी पूर्ण करून घ्या, सरकारने शेतकऱ्यांना दिल्या सूचना.
मोदींच्या आत्मनिर्भर भारताला चीनकडून ब्रेक. स्वदेशी वस्तूंकडे ग्राहकांची पाठ, चायनामधून वाढली आयात. हिंदुस्थानातील लोकांनी स्वदेशी वस्तू खरेदी कराव्यात असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. तसेच देशाला आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. परंतु मोदी यांच्या आत्मनिर्भर भारताला ब्रेक लागल्याचे दिसत आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दुसऱ्या तिमाहीत एप्रिल सप्टेंबरमध्ये हिंदुस्थानात होणारी आयात वाढली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या तिमाहीत हिंदुस्थानात सोळा पॉईंट सव्वीस अब्ज डॉलरच्या किमतीच्या वस्तू आयात करण्यात आल्या. यामध्ये कोणकोणत्या वस्तू आयात करण्यात आल्या त्या सविस्तरमध्ये पाहू. Machinery, electronics, organic chemicals, plastic, automobiles, optical, aluminium, glassware, लोखंड आणि स्टील, ज्वेलरी आणि gems, mechanical appliances, medical device.
Jammu काश्मीरच्या सीमेवर बीएसएफ जवानांनी धूमधडाक्यात केली दिवाळी साजरी. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्यांदाच घरापासून दूर असलेल्या आणि देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर पहारा देणाऱ्या बीएसएफ जवानांनी दिवाळी उत्साहात साजरी करून फटाके फोडण्याचा आनंदही घेतला.
बिहार निवडणुकीत मोदींची तब्बल बारा सभांची तयारी. राहुल गांधी मैदानाबाहेरच, एकाही सभेचे नियोजन नाही. बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचाराला वेग येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तेवीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर या दरम्यान बारा मोठ्या सभा घेणार आहेत. गरज भासल्यास दुसऱ्या टप्प्यात ते आणखी काही सभा घेण्याची शक्यता आहे. यामध्ये राहुल गांधी मात्र मैदानाबाहेर दिसून येत आहेत. एकही सभेचं नियोजन त्यांच्याकडून दिसून येत नाही.